आता तुम्ही म्हणाल की थंडी संपत आली आणि तू आता दाखवते डिंकाचे लाडू, तर हो, पण हे डिंकाचे लाडू फक्त थंडीसाठी नाही तर आफ्टर डिलिव्हरी लेडीजसाठी आहेत. तर पावशेर तुपामध्ये मी इथं मीडियम गॅसवरती डिंक छान तळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी खारीक तळून घेतली, पोहे तळून घेतले, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स तळून घेतले. आता ड्रायफ्रूट मी इथं काजू आणि बदाम घेतलेले आहे. काजूचं प्रमाण मी खूप कमी घेतलेलं आहे. तसंच खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून झाल्यावर मी कढईतलं तूप बाजूला काढलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये मखाणा भाजला. मखाणा भाजल्यानंतर मी थोडी सोफ आणि मेथीचे दाणे रोस्ट करून घेतले, तीळ रोस्ट करून घेतले आणि थोडी खसखस रोस्ट करून घेतलेली आहे. आता हे सर्व मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. व्यवस्थित बारीक करा, कारण डिलिव्हरी नंतर ना बायकांना दातांना कळा येत असतात, त्याच्यासाठी व्यवस्थित बारीक करणं खूप गरजेचं आहे. आता गूळ मी इथं फक्त तूप टाकून थोडा वितळून घेतलेला आहे. पाक नाही करायचा आपल्याला, फक्त वितळून घ्यायचा आहे. आता दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं आणि लाडू वळायचे आणि छान असे पौष्टिक आणि मऊ लाडू बाळंतींसाठी रेडी आहेत. हो, इन्ग्रेडियंट विथ मेजरमेंट लिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. आणि हो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो पण.